विष्णू नावाचा व्यक्ती हा शहरात राहत होता. त्याच्याकडे नांदेड शहरात बंगला होता, तर नांदेडच्या अगदी काही अंतरावर त्यांची शेती होती. शेती ही पानबस्ती होती, त्यामुळे त्यांचे उत्पन्न हे नेहमी चांगल्या प्रकारे येत होते. शेतात काम करण्यासाठी गडी लावलेले होते, तर घरी विष्णू आणि त्याची बायको उर्मिला राहत होते. सुखी संसारात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. शेतात भरपूर पाणी होते आणि घरची परिस्थिती चांगली होती, त्यामुळे आयुष्य अतिशय सुंदर वळणावर चालत होते. विष्णू आणि उर्मिलाचा संसार चांगला चालत असताना त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूपात कन्यारत्न जन्माला आले. घरात लक्ष्मी आली म्हणून उर्मिला आणि विष्णू यांना अतिशय आनंद झाला होता, कारण गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या कुटुंबात अथवा बाकीमध्ये मुलगी जन्माला आलेली नव्हती. हा जो काही आनंदाचा क्षण होता, त्या आनंदात विष्णू आणि उर्मिला पूर्णपणे ओलेचिंब झाले होते. घरात लहान बाळ आल्यामुळे उर्मिला यांना देखील सोबत झाली होती. लहान बाळाचे घरात असणे हे अतिशय उत्साहपूर्ण वातावरण निर्माण करत होते. अगदी त्याच पद्धतीने विष्णूच्या घरात लक्ष्मी आनंद देत होती. काही दिवसात बाळाचे नाव ठेवण्याचा कार्यक्रम पार पडला आणि सोनाली नाव सदरील मुलीचे ठेवण्यात आलं. सोनाली ही 1 ते 1.5 वर्षाची झाली होती. त्यानुसार तिचे वय वाढत होते. कुटुंबावर एक आघात झाला. विष्णू यांचा अचानक मृत्यू झाला. सोनाली ही जेमतेम 2 वर्षाची झाली होती, तर उर्मिला या देखील 25 वर्षाच्या अंदाजात होते. त्यामुळे अर्धवट आयुष्य सोडून विष्णू सर्वांना सोडून गेले. एवढी मोठी शेती, घरची परिस्थिती, सर्व काही सांभाळण्याची जिम्मेदारी उर्मिलावर पडली होती. शेतातील गडी सर्व काही शेतीत काम करत होते, पण घरी आले की उर्मिला घरामध्ये बसणे अशक्य वाटत होते. प्रत्येक वेळी विष्णूचा सहवास हा उर्मिलाला जाणवत होता. त्यामुळे जे काही झाले होते त्यावरून उर्मिला निराशेच्या छायेत वावरत होत्या. इकडे सोनालीचे वय वाढत होते आणि तिच्या शिक्षणाची जिम्मेदारी उर्मिला यांच्या खांद्यावर पडली होती. घरात सोनाली ही एकमेव असल्यामुळे तिला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. पण जेव्हा सोनालीचे लग्न होईल त्यावेळी ती जर सासरी गेली तर एवढ्या मोठ्या संपत्तीला कोण सांभाळणार असा प्रश्न उर्मिला यांच्या डोक्यात घुमत होता. सोनालीचे आता महाविद्यालयीन शिक्षणही पूर्ण झालेले होते. त्यामुळे लवकरात लवकर मुलगा पाहून सोनालीचे लग्न लावून देण्यासाठी उर्मिला प्रयत्न करत होती. उर्मिला यांच्या डोक्यात होते की जर घर जावई मिळाला तर अतिशय चांगले होईल, जेणेकरून सर्व कारभार तो सांभाळेल आणि सोनालीच्या भविष्याची चिंता मिटेल. सोनाली ही नेहमीच आपल्या डोळ्यासमोर राहील अशी उर्मिलाची इच्छा होती. आणि त्यानुसार लग्नाचे स्थळ आले आणि परभणी जिल्ह्यातील उमेश नावाच्या तरुणाच्या बाबतीत उर्मिला यांना कळाले. उर्मिला याने मोबाईलवर त्याचा फोटो घेतला आणि नांदेडमध्ये घरी आल्यानंतर सोनाली हिला तरुणाचा फोटो दाखविला. जो उमेश नोकरीसाठी भटकंती करत होता त्याला उर्मिला यांनी नांदेड येथील घरी बोलावले. त्यानंतर उमेश हा उर्मिलाच्या घरी गेला. त्यावेळी त्यांचा कालावधी निघून गेल्यानंतर उमेश याचे वडील या सर्व गोष्टीला राजी झाले आणि उमेश आणि सोनालीचे लग्न पार पडले. लग्नाचा सर्व खर्च हा उर्मिला यांनीच केला होता. उमेश याच्या घरची परिस्थिती जेमतेम असली तरी तो आता बंगल्याचा जावई झाला होता. उर्मिला यांना देखील आता सर्व काही सांभाळण्यासाठी तरुण भेटला होता म्हणून त्या आनंदात होत्या.
सोनाली आणि उमेश अतिशय आनंदात राहायला लागले होते. शेतातील कामे उमेश हा सर्व गड्याकडून करून घेत होता आणि आर्थिक व्यवहारही तो आता संपवू लागला होता. उर्मिला यांच्या डोक्यावरचा भार कमी झाला होता, त्यामुळे त्यांचे डोके शांत झाले असले तरी त्यांच्या मनातील भावना उफाळून येत होत्या. नवरा सोडून गेला तेव्हापासून ज्या भावना त्यांनी दाटून ठेवलेल्या होत्या त्या भावनांना मोकळे करायला कोणी मिळत नव्हते. शेवटी महिला म्हणून त्यांनी प्रत्येक इच्छा दाबून ठेवलेली होती. आपल्या आयुष्यात पुरुषाचे सुख संपले आहे ही भावना त्यांच्या डोक्यात होती. पण एक दिवस जेव्हा जावई घरात पत्नीबरोबर कार्यक्रम करत होते त्यावेळी रूममधून येणारा आवाज उर्मिला यांच्या कानावर पडला आणि गेल्या अनेक वर्षापासूनच्या त्यांच्या मनातील भावना जागृत होऊ लागल्या. जुन्या आठवणींचा आधार घेत त्यांनी रूममध्ये प्रवेश केला आणि पतीच्या जुन्या आठवणींना उजाळा देऊ लागल्या. घरात सर्व काही व्यवस्थित झाले होते, पण आतापर्यंत जी इच्छा अपुरी राहिली होती त्या पूर्ण होत नाहीत याची अधुरी भावना उर्मिलाच्या मनात होती. सकाळ झाल्यानंतर उर्मिला यांनी डोक्यातून सर्व काही काढून टाकले आणि कामात रमून गेल्या. पण जेव्हा रात्र झाली तेव्हा तीच भावना त्यांच्या मनात पुन्हा उभारी घेऊ लागली. त्यावेळी त्यांनी भावनांना मोकळी वाट करून दिली. ज्या पद्धतीने जावई मुलीशी जवळता करत होता त्याच पद्धतीने उर्मिला यांनी देखील उमेश याच्या आजूबाजूला पिंगा घालायला सुरुवात केली. पुढे जे काही होणार होते त्याचे भयंकर परिणामाची चिंता उर्मिला यांना नव्हती. आता घर जावई उमेश झाला होता, त्यामुळे सर्व काही दबून जाईल असे त्यांना वाटत होते. एक दिवस उमेश आंघोळीसाठी आतमध्ये जाणार, त्यावेळी आतमध्ये उर्मिला आंघोळ करत होत्या, पण बाथरूमचा दरवाजा बंद करायचे ते विसरल्या. त्यावेळी उमेश यांनी दरवाजा उघडताच त्याला समोर जे काही दिसले आणि उर्मिला आणि उमेश यांनी एकमेकांना पाहिले त्यावेळी उमेश घाबरून गेला. अचानक सासू पुढे दिसली होती तेव्हा त्या काहीच बोलल्या नाही आणि रूममध्ये निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी उर्मिला या उमेशाला पाहून निराश चेहरा घेऊन त्याच्याकडे बोलू लागल्या. उमेश हा देखील हैराण झाला होता. हे सर्व चालू होते हे दोघांनाच माहिती होते. उर्मिला यांना देखील उमेशची साथ पाहिजे होती. उर्मिला यांनी सर्व इतिहासच उमेशाला सांगितला. त्यावेळी उर्मिला यांची काय इच्छा आहे हे उमेश याच्या लक्षात आले होते. उर्मिला यांचे वय साधारण आवाक्यामध्येच होते, त्यामुळे सासूला खुश करण्यासाठी उमेश तयार झाला. उर्मिला यांनी आतापर्यंत पूर्ण भावना कंट्रोलमध्ये ठेवल्या होत्या, पण जो आवाज उर्मिलाच्या कानावर पडला होता त्यावरून आता कंट्रोल होणे अवघड होते. त्यामुळे त्यांनी जाव्याबरोबरच अंधारी रात्र घालायला सुरुवात केली. झाली की मध्यरात्रीच्या सुमारास उर्मिला जेव्हा बोलवतील तेव्हा त्यांना तो सुख देण्यास जाऊ लागला. काही दिवस जो काही प्रकार चालू होता तो चालूच होता, पण सोनाली ही जेव्हा मध्यरात्री उठायला लागली तेव्हा उमेश दिसत नव्हता. त्यामुळे त्याच्या मनात वेगळे विचार यायला लागले. काही वेळ तिने बोलून सुद्धा दाखविले की उमेश रात्री कुठे जातात, पण उर्मिला यांनी या सर्व प्रकारावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला आणि सोनालीची समजूत काढली. लग्नाला एक वर्षाचा कालावधी होत आला होता. आता त्या पद्धतीने सोनाली हिच्या पोटामध्ये बाळ वाढायला सुरुवात झाली होती आणि आता उर्मिला आजी होणार होती. तरी पण तिने उमेश याच्याकडून इच्छा पूर्ण करणे बंद केले नाही. एक दिवस उमेश हा मध्यरात्रीच्या सुमारास उर्मिलाच्या रूममध्ये गेला तेव्हा सोनाली अचानक उठली आणि उमेश याचा शोध घेऊ लागली, पण तो कुठे दिसला नाही. तेव्हा तिने आईच्या रूमचा दरवाजा वाजवला तेव्हा उमेश आणि उर्मिलाचा कार्यक्रम सुरू होता. एवढ्या रात्री कोण आले असा प्रश्न दोघांनाही पडला होता. त्यावेळी उर्मिला हिने उमेशाला लपण्यास सांगितले.
आता त्यानुसार उमेश लपला होता आणि उर्मिलाने देखील दरवाजा उघडला. त्यावेळेस सोनालीही दरवाजात उभा होती. तिने उमेश याबद्दल उर्मिलाला विचारायला सुरुवात केली, कुठे गायब झाला? त्यामुळे जर आता माझ्या रूममध्ये उमेश नाही तर मी तुझ्या रूममध्ये झोपायला येते, असं सोनाली उर्मिला यांना म्हणू लागली. त्यावेळी उर्मिलाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला, कारण रूममध्ये काय चालू होते हे उर्मिला आणि उमेश यालाच माहिती होते. सोनाली आईबरोबर रूममध्ये झोपली आणि उमेश हा दोघी झोपल्याचा अंदाज घेऊन चोर पावलाने त्याच्या रूममध्ये निघून गेला. आता जो भांडाफोड होणार होता तो भांडाफोड होणे थोडक्यात हुकले होते. दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर सासू असलेल्या उर्मिला हिने उमेशाला बोलावून घेतले आणि जो काही आतापर्यंत प्रकार झाला त्याबद्दल बोलायला सुरुवात केली. मी पण माझ्या मनांना आवर दिला नाही. घरात मुलगी आहे, तिचा संसार सुखाचा करण्यापेक्षा मी माझी इच्छा पूर्ण करत आहे. त्यामुळे आज जरी सोनालीने दोघांना पाहिले असते तर अनर्थ घडला असता. त्यामुळे इथून पुढे सर्व काही विसरून जा, असे उर्मिला उमेश याला म्हणाल्या. उमेश याने देखील सुटकेचा श्वास सोडला आणि ज्या संसाराचा काडीमोड होणार होता तो आता संसार दोघांनी समजूतदारीची भूमिका घेतल्यामुळे वाचला होता. उमेशाला आता मुलगा झाला होता, त्यामुळे घरातील सर्वच लोक आनंदी झाले. आता उर्मिला या देखील या सर्व भानगडीतून दूर झाल्या आहेत आणि आता नातवाचा सांभाळ करत आहेत.